नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Shree Vishwambhar Ayurveda या आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्यांना वारंवार सर्दी होते, सतत नाक चोंदतं, त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. सर्दी होते म्हणजेच काय होतं, तर सतत नाक गळतं, शिंका येतात, नाक ब्लॉक होतं, श्वास घ्यायला त्रास होतो, झोपल्यानंतर तर श्वास घ्यायला जास्त त्रास होतो, घसा खवखवतो, काहींना Sinusitisमुळे सतत सर्दी होत असते. sinus म्हणजेच आपल्या नाकाच्या इथे पोकळ्या असतात, तर त्यांना सूज येते, त्या ठिकाणी कफ साठायला लागतो, त्याच्यामुळे चेहऱ्याच्या ठिकाणी आणि डोळ्यांना वेदना असतात आणि त्या ठिकाणी सूजही भरपूर असते. काहींना allergyची sardi असते, म्हणजेच धूळ, धूर, प्राण्यांचे केस, फरचं पांघरूण याचा त्रास होतो. फोडणी दिल्यानंतर किंवा झाडून काढल्यानंतर शिंका येतात. काहींना DNS म्हणजेच डेव्हिएटेड नेझल सेप्टम असतं, म्हणजेच नाकाचं हाड वाकडं होणं असं ज्याला आपण म्हणतो, तर त्याच्यामुळे सर्दी होते, नाक ब्लॉक होतं. काहींना इम्युनिटी कमी झाल्यामुळे वातावरणामध्ये थोडासा बदल झाला, रुटीन चेंज झालं, पाण्यामध्ये किंवा खाण्यापिण्यामध्ये थोडासा बदल झाला की लगेचच सर्दी होते. तर अशी सर्दी होण्याची भरपूर कारणं आहेत, वेगवेगळ्या कारणांमुळे सर्दी होत असते. तर सर्दी तुम्हाला का होते ते कारण शोधून त्याच्यावरती जर तुम्ही काम केलं तर तिथेच तुमचा सर्दीचा त्रास बऱ्यापैकी कमी होतो. कधी कधी सर्दी होणं ही नॉर्मल गोष्ट आहे, कारण सर्दी हे आपल्या बॉडीचं प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे. infectionच्या अगेन्स्ट आपली बॉडी लढते आणि त्याच्यामुळे नाकामधून पाणी गळत असतं आणि काहीही न करता ही सर्दी 3 ते 4 दिवसामध्ये पूर्णपणे जाते. पण बरेच लोक असे आहेत की ज्यांना कितीतरी महिने, कितीतरी वर्ष सतत सर्दीचा त्रास होत असतो आणि ही सर्दी होऊन होऊन नंतर अंगामध्ये कणकण येते, थकवा जाणवतो, कामामध्ये लक्ष लागत नाही आणि परिणामी तापही येतो. त्याच्यामुळे ही सततची जुनाट सर्दी मुळापासून घालवण्यासाठी अतिशय परिणामकारक असे 4 आयुर्वेदिक उपाय जे तुम्हाला घरी करता येतील ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर कोणते घरगुती उपाय तुम्ही केले पाहिजेत तेही मी तुम्हाला सांगणार आहे, जे उपाय केल्यानंतर तुमचा जुनाट सर्दीचा त्रास कायमचा बरा होईल. तर संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला बेल नोटिफिकेशनचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आयुर्वेदानुसार कोणत्याही आजाराचं किंवा सर्दी होण्याचं महत्त्वाचं कारण आहे तुमच्या शरीरातील दोष बिघडणं, ते बॅलन्स नसणं, त्यानंतर तुमचा पाचकाग्नी मंद असणं, मलविसर्जनाच्या क्रिया व्यवस्थित न होणं आणि सर्दी होण्याचं महत्त्वाचं कारण आहे तुमच्या शरीरातील वात आणि कफदोष प्रामुख्याने बिघडणं.
जेव्हा तुमच्या शरीरातील कफदोष प्रमाणापेक्षा जास्त वाढतो तेव्हा कफाचे जे गुण आहेत म्हणजे जडपणा, थंडपणा, ओलसरपणा हे गुण वाढतात आणि त्याच्यामुळे नाकामध्ये कफ जमा होणं, नाक चोंदणं, सतत शिंका येणं, नाक गळत राहणं अशी लक्षणं दिसायला लागतात. आणि शरीरातील कफ केव्हा वाढतो? जेव्हा कफ वाढवणारं खाणंपिणं वागणं तुमचं असतं तेव्हा. म्हणजे सतत थंड पदार्थ, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स, फ्रीजमधले पदार्थ, थंड पाणी यांचं सेवन करणं, पचायला जड असणारे पदार्थ खाणं, तेलकट तळलेले पदार्थ खाणं, दुधाचे पदार्थ, दुधापासून बनवलेल्या मिठाया किंवा इतर जड पदार्थ रात्रीच्या वेळेस जास्त खाणं, याने शरीरातला कफ भरपूर वाढतो. त्यानंतर शरीरातला वातदोष जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त वाढतो तेव्हा अचानक सर्दी होते, अंगामध्ये कणकण येते, थंडी वाजते, नाक ब्लॉक होतं, कोरडा खोकला येतो, नाक कोरडं होतं अशी लक्षणं दिसायला लागतात. आणि शरीरातला वात केव्हा वाढतो? जेव्हा वात वाढवणारं खाणंपिणं वागणं तुमचं असतं, तशा प्रकारची लाईफस्टाईल असते तेव्हा. म्हणजे सतत थंड किंवा दमट वातावरणामध्ये फिरणं, फॅन किंवा एसीच्या हवेखाली सतत असणं, शरीराला पुरेसा आराम नसणं, रात्रीची व्यवस्थित झोप न होणं या कारणांमुळे शरीरातला वात भरपूर वाढतो. आणि allergy ला कारणीभूत असणाऱ्या गोष्टींच्या तुम्ही जर सतत संपर्कामध्ये असाल, म्हणजेच धूळ, धूर, प्राणी यासारख्या गोष्टींच्या संपर्कात आल्यामुळेही सतत सर्दी होते. तर अशा प्रकारे तुमच्या खाण्यापिण्या वागण्यातल्या आणि जीवनशैलीतल्या चुकांमुळे शरीरातले दोष बिघडतात आणि सर्दी होते. आयुर्वेदानुसार सर्दी होण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण आपण बघितलं, तुमची पचनशक्ती व्यवस्थित नसणं, पचनशक्ती मंद असणं. अन्न जर व्यवस्थित पचलं नाही तर त्याच्यापासून टॉक्झिन्स, चिकट पदार्थ ज्याला आम असं आपण म्हणतो, तो शरीरामध्ये साठायला लागतो. तो बारीक बारीक स्रोतसांमध्ये, श्वसन मार्गामध्ये जाऊन जमा होतो. त्याच्यामुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होते, म्हणूनच वारंवार सर्दी होणं, वेगवेगळे आजार होणं असे प्रकार घडायला लागतात. त्याच्यामुळे तुमच्या पचनाकडे सगळ्यात आधी लक्ष देणं गरजेचं आहे. सर्दीचा त्रास मुळापासून घालवण्यासाठी अतिशय परिणामकारक असे आयुर्वेदिक उपाय जे तुम्ही घरी करू शकता ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला उपाय आहे, एका पातेल्यामध्ये 2 कप पाणी घ्या, त्यात अर्धा चमचा सुंठ पावडर, 2 चिमूट दालचिनी पावडर आणि 2 चिमूट मिरे पावडर घालून 2 कपचं 1 कप शिल्लक राहीपर्यंत तो काढा आटवा आणि 1 कप शिल्लक राहिल्यानंतर गाळून तो काढा रात्री झोपताना चहासारखा गरम गरम प्या. त्याच्यामध्ये तुम्ही खडीसाखरही घालून घेऊ शकता. तो गरम गरम घेतल्यामुळे घशाला शेक बसतो, तिथलं infection कमी होतं, घसा दुखणं, खोकला येणं असे त्रास कमी होतात. यात घातलेली जी सुंठ आहे ती उत्कृष्ट पाचक आहे, अन्नपचनासाठी मदत करते, कफ कमी करते आणि आल्याने जसं उष्णता तीक्ष्णता वाढून त्रास होतो तसा सुंठीने होत नाही. पण ज्यांना उष्णतेचा पित्ताचा त्रास नाही ते या ठिकाणी सुंठीच्या ऐवजी आल्याचा वापर करू शकतात. आलं ठेचून त्या काढ्यामध्ये तुम्ही टाकू शकता.
पण सुंठ ही मुळावरती काम करते, पचनावरती काम करते, त्याच्यामुळे सुंठ वापरणं कधीही चांगलं. त्यानंतर मिरे हे उत्कृष्ट कफशामक आहेत, सर्दी खोकला कमी करते आणि पचन सुधारून भूक वाढवते. त्यानंतर दालचिनी ही पचनासाठी चांगली आहे, कफवात कमी करते, त्याच्यामुळे या काढ्याने सर्दीच्या मुळावरती वार होऊन सर्दी बरी होते. म्हणूनच जेव्हा जेव्हा तुम्हाला सर्दीचा त्रास होतो तेव्हा तेव्हा तुम्ही हा काढा घेऊ शकता. दुसरा उपाय आहे 1 चमचा आवळ्याचं चूर्ण, अर्धा चमचा सुंठ पावडर, 4 चिमूट मिरे पावडर आणि 4 चिमूट पिंपळीचं चूर्ण. हे सर्व आवश्यक तेवढा तुपामध्ये एकत्र करा आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळही ॲड करा आणि हे मिश्रण दिवसातून 3 ते 4 वेळा तुम्ही घ्या आणि वरून गरम पाणी प्या. यानेही सर्दीचा त्रास खूप चांगल्या प्रकारे कमी होतो. या ठिकाणी मिरे, पिंपळी हे उष्ण तीक्ष्ण गुणाचे आहेत, त्याच्यामुळे रुग्णाची प्रकृती, आजार याप्रमाणे तुम्ही हे प्रमाण याचं कमी जास्त करू शकता. तिसरा उपाय आहे सहाणेवरती थोडं थोडं पाणी घेऊन त्याच्यामध्ये सुंठ आणि दालचिनी उगाळून त्याचा आवश्यक तेवढा गंध काढा आणि त्याचा लेप तुम्ही कपाळावरती किंवा sinus चे जे काही पॉइंट्स आहेत त्या ठिकाणी करा आणि तो लेप पूर्ण सुकण्याच्या आधी किंवा साधारण 10 मिनिटांनंतर कोमट पाण्याने धुवून टाका. याने तिथला कफ सुटून सर्दी बरी होण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर चौथा उपाय आहे एका सुती कपड्यामध्ये वेखंडाची पावडर मिळते, तर त्या सुती कपड्यामध्ये वेखंडाचं चूर्ण किंवा ती पावडर भरून त्या सुती कपड्याची पुरचुंडी बांधा आणि ती पुरचुंडी तुम्ही नाकाने हुंगा, त्याचा वास घ्या. वेखंड हे अतिशय उग्र असतं, त्या उग्र वासामुळे सटासट शिंका येतात आणि सर्दी मोकळी होते. त्यात वेखंड हे शूलग्न आहे, म्हणजेच वेदना कमी करणारे आहे, त्याच्यामुळे सर्दीमध्ये याचा खूप छान फायदा होतो. तर असे 4 अतिशय परिणामकारक असे सोपे आयुर्वेदिक उपाय जे तुम्हाला घरी करता येतील ते मी तुम्हाला सांगितले. त्यानंतर सर्दीचा त्रास कायमचा घालवण्यासाठी कोणते घरगुती उपाय तुम्ही केले पाहिजेत ते आता आपण बघूयात. पहिला उपाय आहे या काळामध्ये ताजे फुटाणे खा आणि रात्री झोपताना तर फुटाणे आवर्जून खा. फक्त फुटाणे खाल्ल्यानंतर पाणी अजिबात पिऊ नका. दुसरा उपाय आहे दिवसातून 3 ते 4 वेळा गरम पाण्याची वाफ घ्या. वाफ घेतल्यामुळे तिथला कफ सुटतो, ब्लॉकेजेस कमी होतात आणि सर्दीमध्ये आराम मिळतो. तिसरा उपाय आहे एक ग्लासभर गरम पाण्यामध्ये 1 चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालून त्या सोसवेल अशा हळद मिठाच्या पाण्याने सकाळी आणि रात्री झोपताना गुळण्या करा. याने घशाला शेक बसतो, तिथलं infection कमी होतं, घसा दुखणं कमी होतं आणि सर्दी खोकल्यामध्ये आराम मिळतो. त्यानंतर या काळामध्ये तहानेनुसार गोड गोड गरम पाणी प्या. जर सर्दीमध्ये तुम्ही अनावश्यक जास्त प्रमाणात पाणी पिलात तर त्या अत्यंबू पानामुळे जाठराग्नीवरती लोड येतो, शरीरातला कफदोष वाढतो आणि सर्दीचा त्रासही वाढतो. तर या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या.
तर अशा प्रकारे सर्दीचा त्रास कायमचा घालवण्यासाठी या व्हिडिओमध्ये सांगितलेले सोपे घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय करायला लागा. सर्दी तुम्हाला ज्या कारणांमुळे होते असं वाटतंय ती कारणं आधी दूर करा. हे सर्व केल्यानंतर सर्दीचा त्रास नक्कीच मुळापासून बरा होईल. पण सर्व उपाय करूनही जर फरक पडत नसेल तर चांगल्या वैद्यांकडून आयुर्वेदिक उपचार घ्या. सर्दीपासून तुम्हाला नक्कीच मुक्तता मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओविषयी काही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर त्या देखील कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूयात नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.